छान. कशी आहे टेस्ट? कशी राहील?
छान.
मस्त. गोल गोल बसा, वाटून टाका.
गाला बसा. बसा बसा.
आपण आज काय बनवत आहोत? भेळ. तर भेळ बनवण्यासाठी कोणकोणते साहित्य लागतात ते बघा पहिले अगोदर. सर्वात पहिले काय लागतात? मुरमुरे. काय लागतात? त्याच्यानंतर काय लागतात?
टमाटर,
हा, टमाटर. टमाटर बघितला सगळ्यांनी? दाखव एक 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 टमा एक टमाटर दाखव माझ्याकडे. येस
शर सांबार,
होईल
येस,
शर तेल.
होतील का टमाटर?
हो हो. बघा टमाटर, हा टमाटर आहे आणि हा टमाटर आपल्याला बारीक बारीक चिरून काढायचा आहे.
दे ऐकत देतो.
त्या पद्धतीने आईनं कापला त्या पद्धतीने, बरोबर आहे. कांदे पण आपण मस्त छानपणे चिरून घेतलेले आहेत, बरोबर. सोबत काय चिरलेली आहे? मिरची. कशी चिरायची आहे?
बारीक
बारीक बारीक. कशी? बारीक बारीक.
बारीक.
आणि सोबत टमाटर, कांदा, मिरची आणि सोबत सांबार आपल्याला एकदम बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. हा, अगदी बारीक,
छान चीर,
हा छान चीर त्या पद्धतीने आपण चिरून घेतलेला आहे. त्यानंतर इथं मिक्स करायला काय पाहिजे आपल्याला? तिखट, थोडं तिखट, थोडं मीठ लागणार आहे.
थोडं मीठ,
त्यानंतर सेव पण वरून टाकायला. त्यानंतर इमलीची चटणी आपण वरून सोडणार आहोत. लक्षात आलं का? इमलीची चटणी. आणि मग त्यानंतर सर्व काय करायचं आपल्याला? मिक्स करायचं आहे.
मीठ,
चला तर आपण बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण मुरमुरे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण कांदे घेऊया.
थांबा थांबा, ते कालवा नाही.
कांदे या पद्धतीने थोडे थोडे कांदे टाकून घेऊया. थोड्या मिरच्या बारीक चिरलेल्या थोड्या मिरच्या पण आपण इथे टाकून घेऊया. बघा कसं बनवतात भेल, उठू नका तिकडून.
बाबा ते फोटो.
तर आपण टमाटर म्हणजे कांदा आणि मिरच्या त्याच्यावर पसरून टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर याच्यावर थोडं टाकूया आपण टमाटर. टमाटर सर्वात शेवटी टाकूया. त्यानंतर थोडंसं टाकूया आपण तिखट. काय टाकूया?
तिखट,
तिखट. तिखट कशापासून बनतो? मिरची. कशापासून?
मिरची,
मिरचीपासून. थोडं तिखट, थोडं मीठ, जास्त नाही. थोडं तिखट, थोडं मीठ.
मीठ,
होईल का बाई? छान मिक्स मिक्स केल्यावर
ते काय माझ्यावरती
एकदम. आणि मीठ काय टाकायचं आपल्याला वरून?
मीठ.
मीठ नाही लागत तिखट. खूप सारे मुरमुरे आहेत. तोंडाला कशाला दाबत आहात तुम्ही? दोन चम्मच झाले, टाकू.
नाही नाही.
शेव घाला थोडीशी
थोडी आपण सेव टाकणार आहोत वरून, बारीक बारीक करून मस्तपैकी. अरे वा, यम्मी यम्मी, मजा आली.
Yes sir.
वरून थोडासा वास आली छान.
वासाली सर. Yes sir.
वरून थोडासा लिंबू, छानपैकी लिंबू. एक कापून द्या लिंबू अजून. हा दुसरा लिंबू. ज्यांना खोकला असेल त्यांनी लिंबूवाला खायचा नाही, दुसरा बिना लिंबूवाला बनवला जाईल तो खायचा. या पद्धतीने छान लिंबू पिळून घेतलाय. त्यानंतर टाकूया इमली, इमलीची चटणी. काय टाकूया?
इमलीची चटणी.
चटणी. आ यम्मी. आ
खिचडी आणि खिचडी हो
काय आहे इमलीची?
चटणी.
आ सो टेस्टी.
सर. हा अक्षर म्हणजे खिचडी.
कोणाला आवडते इमली चटणी?
सर.
छान छान छान, व्हेरी गुड.
मध्ये इथे पेपर आहे.
आपण टाकून घेतली इमली चटणी. घ्या विचारतो कशी आहे? चांबट
आंबट.
आंबट. कशी आहे? आंबट. थोडी सेव टाकून घेऊया वरून. लिंबू. थांबा थांबा,
एवढे टमाटर फोडून घेतला इथं ठेव.
सर फोडला टमाटर.
तू कशाला ओरडून राहिलास माझ्या मनात? वाव, बोलला.
बी I sir B I
त्यानंतर इथे टाकूया आपण
टमाटर.
टमाटर.
टरटर.
बोलायचं नाही, बोलायचं नाही. होईल. आता याला काय करायचं? चांगलं
मिक्स.
मिसळून टाकायचं, खालीवर करायचं असं असं मस्तपैकी.
चला रे उचलू द्या.
प्लेट काढ, प्लेट काढ, प्लेट काढ. एक जण ह वाटायचं नाही आहे. थांब, गडबड नको करू, खूप गडबड करून राहिलीस.
सर पाणी.
दे माझ्याकडे. एका जणांना सांगितलं दहा जण काम करा. दे माझ्याकडे. बरं इकडे चम्मच कुठे
चम्मच.
आली.
ते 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 चम्मच दे ना.
कुठे?
मुले मस्त सर्दीला खासी झाली का नाही कांदे नाही सर खाली माझी तब्येत चांगली लागली.
इथे बघा चमचे, एक बंच आहे. किती असतील?
One ten.
one ten. असे पूर्ण इथे दहा टेन्स आहेत, म्हणजे किती चम्मच असतील?
हंड्रेड.
बरोबर, छान. आपण सगळं आता मिक्स करून घेऊया. पुन्हा अजून एक वेळा हलवून घेऊया. थोडं मला वाटतंय तिखट कमी होईल आहे, एकदा तिखट आपण टाकून घेऊया.
Yes sir.
मस्त हलवून घ्यायचा, मिक्स करायचा असं
झालं.
असं. बनला आपला भेळ. जेवढं जेवढा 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 आपण हलवणार, चांगलं मिक्स करणार, तेवढं जास्त टेस्टी लागणार, म्हणून चांगलं हलवायचं. यम्मी
अबे
म्हणा. चला, आई आई करना ग,
करना गबे चेरे बाबा मला नाही वेळ.
आई आई
हे बाबा मला नाही वेळ.
एवढे.
एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता, एवढ करू बघता बघता. चुरमुरी घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत, शेव पापडी चुरचुरीत, टोमॅटो कांदा कोथिंबीर अगदी बारीक छान चीर, पाणी खजूर तोटीत पाणी केली मस्त थोडं तिखट.
ओके, चला ओके, आपला भेल तयार झालेला आहे. भेल मस्तपैकी. ओके, हा त्यानंतर थोडासा आपण कांदा इथे टाकून देऊया.
सव्वा दुकान कोण
दाखव थोडं. हम्म.
बारीक बारीक
बारीक, हा बारीक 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 वाला कांदा थोडासा मिक्स करून घेऊया.
दुकानवाला कोण आहे?
हा डब्बा कोणाचा आहे?
हम्म, या पद्धतीनं.
माझ्या
तेल टाका ना थोडं.
आणि थोडीशी हा, शांत राह, शांत राह, खूप जास्त ओरडतेस तू.
तेल.
थोडीशी इमली चटणी. ओके,
चम्मच.
आता टेस्ट करून बघूया.
Yes
तेल नाही घातलं.
ओके, बघतो मी टेस्ट कसं झाले.
पाणी सुटला.
काय काय आहे सांग बरं.
किडा.
कुठे किडा, कुठे किडा? तुम्हाला चम्मच टाकून चल घे, टेस्ट करून पाय. घे शिवन्या,
तसं मला दे बरं.
आगर मोठा आगर. बघा मी पण खाऊन पाहतो आता. छान, कशी आहे टेस्ट, कशी राहील?
छान.
मस्त. गोल गोल बसा,
गाला बसा
वाटून टाका.
बसा बसा.
चला तर मग आता गोल गोल बसा सगळेजण. चला सगळ्यांना मिळते. बंद कर, बंद कर.